आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आंबेगाव तालुक्यातील एकलहरे गावात पुणा नाशिक महामार्ग क्रमांक साठ वर हजरत शहामदार बाबा चौकात चौधरी धाब्यासमोर एक मोठा कंटेनर अपघातग्रस्त झाला आहे. सदर कंटेनर हा एका बाजूकडून दुसऱ्या साईडला जाऊन चाक फसून मधोमध आडवा झालाय. आज शुक्रवारी सकाळी सहा वाजता ही सदर घटना घडली आहे. सदर घटनेत कैलास चांद गुजर हा किरकोळ जखमी झालाय. किंग रोडलाईन्सचे भारतात सहाशे कंटेनर चालतात. आज हा अपघातग्रस्त ट्रक चाकडहून महिंद्राच्या चारचाकी लोड करून चालला होता. खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांनी एक दिवस अगोदर शिंदेवाडी चौकात येऊन भुयारी अंडरपाससाठी प्रस्तावित कामाची व आजूबाजूच्या परिसराची पाहणी करून गेले आहेत. तसेच लवकरच हा भुयारी अंडरपास प्रस्तावित मंजुरी मिळाल्यावर सुरू होणार असल्याचं बोलल्या जात आहे, अशी माहिती आहे. सदर एकलहरे हा अपघाताचा हॉटस्पॉट बनला आहे. आतापर्यंत अनेक नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. तसेच कित्येक लोक नाहक जखमी झाले आहेत. मागील जून महिन्यात स्थानिक व आसपासचे नागरिक तीव्र आंदोलन छेडणार होते, परंतु पुणे नाशिक महामार्ग प्रशासनाचे दिलीप शिंदे व प्रकल्प अधिकारी कदम यांनी भुयारी अंडरपास मंजुरी अंतिम टप्प्यात असल्याचं लेखी पत्र दिल्यामुळे हे आंदोलन स्थगित करण्यात आले होते. फ्लायओव्हर पूल न करता त्यावर पर्याय म्हणून सर्कल किंवा छोटा साडेतीन मीटरचा भुयारी अंडरपास करावा, अशी विनंती व मागणी चौकाच्या दुतर्फा व्यावसायिक लोकांनी खासदार अमोल कोल्हे यांच्याकडे गुरुवारी केली आहे. आता पुणे नाशिक महामार्ग प्रशासन केंद्रातून नेमकं कोणते बांधकामाची मंजुरी मिळवते हे लवकरच सिद्ध होईल. ब्युरो रिपोर्ट अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज, एकलहरे, आंबेगाव, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.